लाडक्या बहिणींसाठी खुशखबर अखेर आलेली आहे. डिसेंबर सोबत जानेवारीचेही पैसे महिलांच्या खात्यात पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी खुशखबर आहे. टप्प्याटप्प्याने वाटपाचे अखेर आदेश मिळाल्यामुळे महिला आज खुश पाहायला मिळत आहेत, कारण की हिवाळी अधिवेशन आता संपलेले आहे. त्यातली त्यात नुकताच सरकारने मोठा निर्णय घेतलेला असून सरकारला जे पैसे वाटपासाठी जेवढे पैसे लागणार होते ते सरकारकडे आतापर्यंत जमा झालेले नव्हते. मात्र आता एक हजार कोटींहून अधिकची रक्कम सरकारपर्यंत पोहोचलेली आहे, तीच महिलांच्या खात्यात आता येणार आहे. रक्कम ही मोठ्या प्रमाणात असल्यामुळे बऱ्याच महिलांना मोठ्या प्रमाणामध्ये लाभ भेटणार आहे. दोन हजार शंभर रुपये तर काही महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये येणार आहेत. त्यातले त्यात त्यांनी दिलेल्या माहितीनुसार बऱ्याच महिलांना तीन हजार रुपये देऊ असं ते म्हटलेले आहेत, कारण की हप्ता वाटण्यास आता थोडा उशीर झालेला होता, त्यामुळे आता काही नाराज महिला पाहायला मिळत होत्या. मात्र आता त्यांच्यासाठी तीन हजार रुपये पण देऊ असं म्हटलेले आहेत. मात्र काही महिलांना दोन हजार शंभर रुपयेच मिळण्याची शक्यता आहे. कोणत्या महिलांना तीन हजार मिळणार, कोणत्या महिलांना दोन हजार शंभर रुपये आता वाटप सुरू होत आहे ते आपण पाहणार आहोत. त्याकरिता फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहत आहेत, मात्र अजून बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे, जेणेकरून अपडेट सर्वात आधी पाहायला मिळतील. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मोठी तरतूद झालेली आहे. एक हजार चारशे कोटी रुपये सरकारपर्यंत पोहोचलेले आहेत. सरसकट महिलांच्या खात्यात दोन हप्ते पाहायला मिळणार आहेत. जर दोन हजार शंभर रुपयाप्रमाणे हप्ते दिले तर चार हजार रुपये देखील महिलांच्या खात्यात येऊ शकतात दोन हप्त्याचे मिळून. तसेच तीन हजार रुपये देखील काही महिलांना देखील मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच त्यांनी दिलेल्या माहितीनुसार तीन हजार रुपये काही ठिकाणी वाटप सुरू केलेले आहे व पुढच्या काही तासात अजून मोठ्या प्रमाणामध्ये वाटप होणार आहे. त्यामध्ये जिल्ह्यांची यादी आलेली आहे, कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे, तुमचा तालुका आहे का नाही ते देखील पाहायला मिळेल. तुमचा जिल्हा व तालुका देखील कमेंट करून तुम्ही नक्कीच कळवू शकता. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींसाठी सरकारने घेतला मोठा निर्णय. डिसेंबरचे पैसे खात्यात, त्यातले त्यात जानेवारी महिन्याचे देखील पैसे महिलांच्या खात्यात लवकरच जमा होण्यास होणार सुरुवात. सध्या जर पाहायला गेलं तर महायुती सरकारने सोमवारी विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची पुरवणी मागण्या मांडल्या. त्यातली त्या तिकडे महायुती सरकारच्या पहिल्याच अधिवेशनात मांडण्यात आलेल्या या पुरवणी मागण्यांमध्ये लाडकी बहीण योजनेसह राज्य सरकारच्या चालू असलेल्या योजनांसाठीची तरतूद करण्यात आलेली आहे. शिंदे सेनेचे मंत्री उदय सामंत यांनी विधानसभेत या पुरवण्या मागण्या मांडल्या. लाडकी बहिणीसाठी एक हजार चारशे कोटी रुपये देण्यात आले असल्याची माहिती मिळत आहे. म्हणजे जे लाडक्या बहिणींना पैसे द्यावा लागणार आहे त्यासाठी कोट्यवधी रुपयांची रक्कम लागणार आहे, ती सरकारला आता दिलेली आहे. सरकारला ती महिलांच्या खात्यात आता पाठवण्याचं काम चालू करायचं आहे. म्हणजेच महिलांना आता तीन हजार रुपये तर काहींना चार हजार रुपयांपर्यंत भेटणार आहे. तीन हजार रुपये सध्या वाटप सुरू होत आहे. अजून पुढच्या काही तासामध्ये चांगले मोठ्या प्रमाणामध्ये वाटप पाहायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणते तालुके आहेत, जिल्हे आहेत ते देखील पाहायला मिळेल, कारण की सरसकट हे पैसे मिळणार आहेत, काळजी नसावी. तसेच पुढे दिलेल्या माहितीनुसार न-, नवीन नियम देखील पाहायला मिळत आहेत. त्यासाठी महिलांना दोन कागदपत्रे देखील लागणार आहेत. यामध्ये सर्वच महिलांना जे आहे ते लागणार आहेत. त्याबाबतची देखील अपडेट आता पाहूयात. महिलांना आम्ही तीन हजार रुपये सुरू करत आहोत अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात केली असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळत आहे. यामुळे महिलांना चांगलाच दिलासा मिळत आहे. डिसेंबरचे पैसे हे मिळत असल्यामुळे महिलांना आता चांगला दिलासा तर मिळणारच आहे. महिला व बाल विकास विभागासाठी दोन हजार एकशे पंचावन्न कोटी रुपयांची तरतूद झालेली असून आता यात लाडकी बहीण योजनेसाठी एक हजार चारशे कोटी रुपये राखून ठेवलेले आहेत. म्हणजे एक हजार चारशे कोटी रुपये आता राखून म्हणजे जवळ ठेवून घेतलेले आहेत. म्हणजे आता ब-, जे आहे ते सही झाली की लवकरात लवकर महिलांच्या खात्यावरती डायरेक्ट डीबीटीद्वारे द्यायची चार ते पाच तासातच महिलांच्या खात्यावरती जमा होतील. त्यातली त्यात लाडकी बहीण योजनेत दोन पॉईंट चौतीस कोटी महिला लाभार्थ्यांना जुलै ते नोव्हेंबर या कालावधीपर्यंत सात हजार पाचशे रुपये आधीच देण्यात आलेले आहेत. महायुतीने ही मदत मासिक एक हजार पाचशे रुपयांवरून मासिक मदत दोन हजार शंभर रुपये करण्याचे आश्वासन देखील दिलेले आहे. त्यातली त्यात महिलांना आता जे आहे ते लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे पैसे मिळालेले नाहीयेत. पुरवणी मागण्यात तरतूद ही रक्कम डिसेंबरचे पैसे देण्यात वापरली जाईल अशी देखील माहिती मिळत आहे. यामुळे महिलांना मोठा दिलासा तर मिळतच आहे. त्यातली त्यात आता यामध्ये जिल्ह्यांची यादी आलेली असून विदर्भ असेल, विदर्भात देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाटप पाहायला मिळत आहे. रात्रीपर्यंत शे-, महिलांच्या खात्यावरती रक्कम येणार आहे. बऱ्याच महिलांना चांगला दिलासा मिळणार आहे. रात्री उशिरापर्यंत हे वाटप सुरू राहणार आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, तसेच इकडे कोकणचा भाग असेल, खानदेश असेल, मध्य महाराष्ट्राच्या भागात या ती लवकरच वाटप पाहायला मिळेल. या भागातील काही टप्प्याटप्प्यानुसार म्हणजे चार ते पाच जिल्ह्याचा एक टप्पा अशा प्रकारचे टप्पे केले जातील. म्हणजे एकदमच नाही, मा-, मात्र पाच पाच जिल्ह्याचे टप्प्यानुसार महिलांच्या खात्यात रक्कम येईल. तर त्यामध्ये सर्वात आधी जिल्ह्याचा समावेश आपल्याला धुळे, नंदुरबार असेल, तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा असेल, कोल्हापूर असेल याही ठिकाणी सुरुवातीला वाटप पाहायला मिळू शकतं. तीन हजार रुपये देखील थेट बँक खात्यात जमा होऊ शकतात अशी माहिती मिळत आहे. तसेच इकडे विदर्भाचा विचार केला तर विदर्भात देखील ही स्थिती पाहायला मिळेल. विदर्भातील जो गडचिरोली जिल्हा आहे, गडचिरोली, गोंदिया असेल, भंडारा असेल, नागपूर असेल, वाशिम असेल या जिल्ह्यात देखील आपल्याला लवकरात लवकर वाटप पाहायला मिळू शकतं. मोठ्या प्रमाणात रक्कम या ठिकाणी मिळेल. काही महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये सुरू झालेले आहेत. आता कोणत्या महिलांना तीन हजार रुपये देत आहेत त्यांनी माहिती देखील दिलेली आहे. ते जर पाहायला गेलं तर आता ज्या महिलांच्या खात्यावरती मागच्या वेळेस म्हणजे मागच्या वेळेसपर्यंतचे हप्ते जर पाहायला गेलं तर आता सात हजार पाचशे रुपये महिलांच्या खात्यावरती आलेले आहेत. मात्र पूर्ण हप्ते काही महिलांच्या खात्यावरती आलेले नव्हते, चार किंवा तीन हजार रुपयेच आले होते. तर त्या महिलांना आता तीन हजार रुपयांचे वितरण केले जात आहे. म्हणजे त्यांच्या खात्यावरती पूर्ण रक्कम मिळून सात हजार पाचशे रुपयांपर्यंत जमा होत आहे. तर आता महिलांना आधार लिंक करण्याचे आश्वासन केलेले आहे. ज्या महिला आधार लिंक करतील त्यांच्याच खात्यावरती पुढचा हा जो डिसेंबरचा हा हप्ता आहे तो येणार आहे. त्यासाठी आधार लिंक तुमचा आहे का नाही ते देखील तपासून घ्या. ते तपासून घेणे गरजेचे राहील तरच तुमच्या खात्यावरती हप्ता येणार आहे, हे देखील लक्षात घ्या. अजून बऱ्याच बहिणींनी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला एक काम करायचे आहे.
खाली एक चॅनल सबस्क्राईब बटन ऑप्शन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. पुढील महत्त्वाचे अपडेट आपण जे आहे ते दोन ते तीन तासातच देणार आहोत, ती देखील पाहायला मिळेल. जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा, तालुका देखील तुमचा कमेंट करून नक्की कळवा, ती अपडेट नक्की देऊ. धन्यवाद.